नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील शासकीय कार्यक्रम, मंत्र्यांचे दौरे, शासनाच्या विविध योजनांना ठळक प्रसिद्धी देण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाची टीम अविरत कार्यरत असते. या विभागातील अधिकाऱ्यांना जिल्हाभर कव्हरेजसाठी व्हिडिओ आणि फोटोग्राफर यांच्यासमवेत जावे लागते. मात्र त्यांना इच्छितस्थळी पोहोचवणाऱ्या वाहनांची अत्यंत दुरवस्था झाली आहे. एक तर जुनी टाटा सुमो गाडी आणि त्यात ती चोहूबाजूने अनेक ठिकाणी गंज पकडत सडलेली आहे. त्यामुळे लांब पल्ल्याच्या दौऱ्यावेळी या वाहनातून अधिकारी कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन जावे लागते. धक्कादायक म्हणजे जर दौऱ्यातील ताफ्यात सहभागी हे वाहन जर मध्येच बंद पडलं तर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी जातीने लक्ष घालून जिल्हा माहिती कार्यालयाला नवीन वाहन उपलब्ध करून द्यावे अशी मागणी होत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.